नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी अनंत सर सर्वांचं स्वागत करतो. आज आपण नवीन व्हिडिओ आणि नवीन ट्रिकनुसार घेऊन आलेलो आहोत वेन डायग्राम. त्यालाच आपण वेन आकृती देखील असं म्हणतो. बघा, वेन आकृतीमध्ये तुम्हाला पहिली आकृती तुमच्या बोर्डवरती आपल्या दिसत असेल. पहिलाच प्रश्न आपण वेळ न घालवता वरती तुम्हाला स्क्रीनवरती पहिलाच प्रश्न दिसत असेल, फक्त क्रिकेटांची आवड असणारी मुले किती आहेत. बघा, या प्रश्नामध्ये तुम्हाला इथे त्रिकोण म्हणजे काय दिले, हॉकी दिले. सर्वप्रथम सांगतो प्रश्न पाहण्या अगोदर वरती तुम्हाला प्रश्न दिसतच असेल, फक्त क्रिकेटची आवड असणारे मुले किती आहेत. पण क्रिकेट काय आहे, खो खो काय आहे किंवा हॉकी काय आहे किंवा फुटबॉल काय आहे हे तुम्हाला सर्वप्रथम सांगतो मी. तर लक्षात घ्या, इथे तुम्हाला क्रिकेट म्हणजे चौकोन दिले, राईट. क्रिकेट म्हणजे हे काय आहे, एक चौकोन आहे. पुढे फुटबॉल म्हणजे एक वर्तुळ आहे, सर्कल आहे. पुढे हॉकी म्हणजे एक त्रिकोण आहे. हॉकी म्हणजे काय आहे, त्रिकोण आहे. आता बघा, लक्षात घ्या, आपल्याला प्रश्न विचारलाय फक्त क्रिकेट आवडणारे विद्यार्थी किती आहेत किंवा मुले किती आहेत. बघा, प्रश्न तुम्हाला वरती दिसत असेल, फक्त क्रिकेटची आवड असणारे मुले किती आहेत किंवा विद्यार्थी किती आहेत. फक्त काय विचारलंय आपल्याला, क्रिकेटची आवड. आता बघा, क्रिकेट इथं एकोणतीस मुलांना आवडतंय. फक्त काय आवडतंय, क्रिकेट. किती मुलांना, एकोणतीस मुलांना. तुम्हाला दिसत असेल चौकोनामध्ये. आता तुम्ही म्हणता की सर सात आणि बारा आणि चार सुद्धा ते चौकोनात येतात, पण आपल्याला प्रश्न काय विचारला लक्षात घ्या. वेन डायग्राम मध्ये किंवा वेन आकृतीमध्ये पहिला प्रश्न विचारला आपल्याला क्रिकेटांची, फक्त प्रश्न काय विचारला, फक्त क्रिकेटांची आवड असणारे मुले किती. तर बघा, हे एकोणतीस दर फुटबॉलमध्ये नाही, हॉकीमध्ये नाही, फक्त क्रिकेटमध्येच आहे एकोणतीस मुलांना. ओके, म्हणजे क्रिकेट हे फक्त एकोणतीस मुलांनाच आवडते. ओके, बघा पुढे आपल्याला दुसरा प्रश्न तुम्हाला दिसत असेल, फक्त फुटबॉलांची आवड असणारी मुले किती. ओके, प्रश्नवरती तुम्हाला दिसत असेल फक्त फुटबॉलांची, फुटबॉल, ओके आपल्याला दिला आहे फुटबॉल, फक्त फुटबॉल खेळ, फुटबॉलांची फुटबॉल आवडणाऱ्या मुलांची संख्या किती. ओके, फुटबॉल आवडणाऱ्या मुलांची संख्या किती. तर आता संख्याप्रमाणेच हे नऊ पण येणार नाही, कारण की इथे फुटबॉल आणि नऊ हे कुठे येत आहे, हॉकीमध्ये सुद्धा येते. म्हणजे त्रिकोण हे काय साठी, हॉकीसाठी, फक्त सर्कल हे फुटबॉलसाठी आहे आणि चौकोन हे क्रिकेटसाठी आहे. तर बघा, इथे तुम्हाला एकवीस मुले फुटबॉल आवडणारे मिळतील. फक्त हा जेव्हा आपल्याला हॉकी फुटबॉल म्हणलं तेव्हा आपण हे नऊ सुद्धा घेऊ शकतो. ओके, आपल्याला फक्त म्हणले फुटबॉल आवडणारे मुले, म्हणजे या सर्कलमध्ये हे नऊ येतात, चार येतात, बारा येतात, पण काही क्रिकेट आवडतात, काही हॉकी आवडतात. फक्त आपल्याला विचारलं फुटबॉल आवडणारे, मग फुटबॉल आवडणारे किती आहे, एकवीस आहेत. किती? एकवीस. कारण की या सर्कलमध्ये एकवीस हे त्रिकोणमध्ये गेलं नाही, एकवीस हे चौकोनामध्ये पण गेलेलं नाही किंवा क्रिकेटमध्ये गेलं नाही किंवा हॉकीमध्ये, फक्त फुटबॉलमध्येच आलेलं आहे. किती? एकवीस विद्यार्थी. ओके, म्हणजेच फुटबॉल खेळ खेळ आवडणारे विद्यार्थी किती निघले आपल्याला? एकवीस निघले. तसंच आपल्याला पुढला प्रश्न दिला बघा, फक्त हॉकीची आवड म्हणजे हॉकी हा खेळ आवडणारे किती मुले आहेत? तर बघा हॉकी आवडणारे, हॉकी काय आहे? त्रिकोण. फक्त त्रिकोणामध्ये सतरा आहे. ओके, सतरा हे सर्कलमध्ये गेलेले नाही आणि सतरा हे चौकोनमध्ये सुद्धा गेलेले नाही. म्हणजे हॉकीची आवड असणारे मुले किती आहेत आपल्याकडे? सतरा मुले आहेत. ओके, हा झाला आपला तिसरा प्रश्न. पुढे चार नंबरचा प्रश्न दिला बघा आपल्याला की क्रिकेटची आवड असणारी एकूण मुले किती? ओके, आता बघा क्रिकेटची आवड, क्रिकेटची, ओके, मग ते असो त्यांना फुटबॉल बी आवडत असेल किंवा हॉको हॉकी पण. ओके, पण आपल्याला प्रश्न काय विचारलाय? फक्त विचारला नाही का, ते काय म्हणते डायरेक्ट क्रिकेटची आवड असणारी मुले किती. आता क्रिकेटची आवड म्हणजे या चौकोनामध्ये किती संख्या आल्या त्या बघा. ओके, चौकोनामध्ये एकतर पहिली संख्या आली एकोणतीस, दुसरी आली बारा, तिसरी आली चार आणि चौथी आली सात. म्हणजे क्रिकेट आवडणारी मुले बघा. ओके, क्रिकेट आवडणारी मुले कोणकोणती ते तुम्हाला सांगतो, एकच मिनिट बघा. एकोणतीस हे चौकोनात आहे, म्हणून एकोणतीस अधिक सात अधिक बारा अधिक चार. ओके, बरोबर. आता बघा एकोणतीस अधिक सात अधिक बारा अधिक चार केलं तर बावन्न मिळेल तुम्हाला. किती मिळेल? बावन्न. म्हणजे क्रिकेट हा खेळ आवडणारे किती मुलं भेटले आपल्याला? बावन्न. कसं काढलं नीट लक्ष द्या. इथे वेन डायग्रामवर वेन डायग्रामवरून सगळे प्रश्न आपण सॉल्व्ह करू शकतो. आता वेन डायग्राममध्ये काय विचारलं होतं आपल्याला? क्रिकेटची आवड असणारे मुले किती? आपल्याला म्हणले का फक्त नाही, फक्त म्हणलं असतं तर हे फक्त एकोणतीस आले असते. क्रिकेटची फक्त आवड असणारी मुलं किती? एकोणतीस. ते म्हणते की क्रिकेटची आवड असणारे मुलं किती? ओके, मग त्यांना हॉकी आवडत असेल किंवा फुटबॉल असेल आवडत, त्यांच्यापैकी या बावन्न विद्यार्थ्यापैकी काही जणांना हॉकी आवडत असेल किंवा फुटबॉल, आपल्याला काही त्याच्याशी घेणं देणं नाही, पण आपल्याला फक्त काढायचं आहे की क्रिकेटची आवड असणारी मुलं किती. म्हणजे या चौकोनामध्ये जेवढ्या संख्या येतात, सात आले चौकोनामध्ये, चार पण चौकोनामध्ये आहे, बारा सुद्धा चौकोनामध्ये आहे आणि एकवीस सुद्धा एकोणतीस सुद्धा चौकोनामध्ये आहे. चौकोन एक आहे, एक क्रिकेट आहे. हा, क्रि आपण क्रिकेटासाठी काय दिले? एक चौकोन घेतले, हॉकीसाठी त्रिकोण घेतले आणि फुटबॉलसाठी एक वर्तुळ घेतले. राईट. हे वेन डायग्राम, वेन डायग्राम आपल्याला समजावं म्हणून मी त्यांना नावं सुद्धा तुम्हाला दिलेले आहे. मग या सर्वांची बेरीज केली आपण, बावन्न आले. म्हणजे वरती तुम्हाला प्रश्न दिसतच असेल किंवा आपल्याला क्रिकेटची आवड असणारी एकूण मुले किती निघले? बावन्न निघले. ओके, पुढला प्रश्न वरती तुम्हाला दिसत असेल, फुटबॉलची आवड असणारी एकूण मुले किती? ओके, फुटबॉलची. आता बघा फुटबॉलची आवड असणारे आपल्याला मुले काढायचे, हे आहे फुटबॉल. मग वर्तुळामध्ये कोणकोणत्या संख्या आल्या त्या बघा. बघा पाचवा प्रश्न, वर्तुळामध्ये आपल्याला फुटबॉलची आवड करायची, एकवीस बारा चार नऊ. ओके बघा एकवीस अधिक बारा अधिक चार अधिक नऊ बरोबर सेहेचाळीस. या सर्वांची बेरीज करा म्हणजे तुम्हाला काय निघेल, फुटबॉल आवडणाऱ्या मुलांची संख्या निघेल. तर फुटबॉल आवडणारे मुलं किती आहेत तर सेहेचाळीस आहेत. किती आहेत मुलं? सेहेचाळीस. मग फुटबॉल लक्षात घ्या, सेहेचाळीस ला कसे काढले, या फुटबॉल आपल्याला कशाला घेतले आपण सर्कलला घेतले म्हणजे वर्तुळाला. जेवढ्या संख्या वर्तुळामध्ये येतील का त्या संख्या सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये येतात. कधी विचारलं आपल्याला, एकूण विचारल्यावर. ओके, आपल्याला जसं विचारलं होतं एकूण क्रिकेट आवडणारे मुले किती, मग आपण काढले होते हे बारा सर्कलमध्ये पण येते आणि चार हे सर्कलमध्ये पण येते, बारा हे चौकोनात येते आणि चार हे चौकोनात येते. म्हणजे या सगळ्यांचा आपण बेरीज केली होती बावन्न आले. आपल्याला क्रिकेट आवडणारे एकूण क्रिकेट आवडणार आवडणारे विद्यार्थी बावन्न निघले, फुटबॉल आवडणारे विद्यार्थी सेहेचाळीस निघले. आता आपल्याला काढायचे एकूण हॉकी आवडणारे विद्यार्थी किती. आता मग बघायचं त्रिकोणामध्ये कोणकोणत्या संख्या येतात, सतरा नऊ चार सात. पुढला प्रश्न आपला सहा नंबरचा आहे बघा, हॉकीची आवड असणारी एकूण मुले किती. ओके बघा तर इथे सतरा अधिक हे नऊ सुद्धा त्रिकोणात येते, नऊ अधिक चार अधिक सात बरोबर सदोतीस. ओके बरोबर किती हो, सदोतीस. म्हणजे हॉकीची आवड असणारे मुले किती निघले आपल्याकडे, सदोतीस निघलेले आहेत. एकदम सुंदर आणि सोप्या पद्धतीने सर्व आहे बघा. वेन डायग्राम तुम्हाला शंभर टक्के परीक्षेत विचारली जाते. प्रश्न वरती बघून सर्व प्रश्न लिहून घ्या, त्याचे उत्तरे सुद्धा मी तुम्हाला देतोय की कसे आले हे सुद्धा तुम्हाला काळात सांगायला लागलो आहे. थोडासा व्हिडिओ स्टॉप करून वेन डायग्राम तुम्ही काढून घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा पुढला प्रश्न आपण घेतोय प्रश्न क्रमांक सहा कडे. ओके आपलं सॉरी सहा झालेला आहे आपला सात कडे. बघा प्रश्न क्रमांक सात दिलाय, फक्त एकाच खेळाची आवड असणारे मुले किती. ओके फक्त एकाच खेळाची, वरती प्रश्न दिसत असेल तुम्हाला, फक्त एकाच खेळाची आवड असणारे मुले किती. तर बघा आता फक्त एकाच, हॉकी, फुटबॉल आणि क्रिकेट. ओके फक्त एकाच खेळाची आवड असणारे, फक्त एकाच. हॉकी हे फक्त सतरा विद्यार्थ्याला आवडतो, म्हणजे सतरा विद्यार्थ्याला फक्त हॉकीच आवडतो, एकवीस विद्यार्थ्याला फक्त फुटबॉल आवडतो आणि एकोणतीस विद्यार्थ्याला फक्त क्रिकेट आवडते. म्हणजे एकोणतीस अधिक सतरा अधिक एकवीस बरोबर सदुसष्ट, बरोबर किती हो? सदुसष्ट. म्हणजे आपल्याला निघलं फक्त एकाच वेळी फक्त एकाच खेळाची आवड असणारे विद्यार्थी किंवा मुले किती निघले हो? सदुसष्ट निघले. किती? सदु आपलं सॉरी सदुसष्ट निघले. ओके, सदुसष्ट. पुढे आठवा प्रश्न घ्यायचा आपल्याला. आठवा प्रश्न दिला, कोणत्याही दोन खेळाची आवड असणारी मुले. ओके, कोणत्याही दोन खेळाची आवड असणारी मुले, वरती प्रश्न दिसत असेल तुम्हाला, कोणत्याही दोन खेळाची आवड असणारी मुले. आता बघा कोणत्याही दोन खेळाची, लक्षात घ्या, कोणत्याही दोन खेळाची. आता कोणत्याही दोन खेळाची म्हणजे एकतर क्रिकेट किंवा फुटबॉल किंवा हॉकी, फुटबॉल किंवा हॉकी, क्रिकेट किंवा क्रिकेट हॉकी. आता लक्षात घ्या, हे बारा क्रिकेटमध्ये चौकोनात पण येते आणि फुटबॉलमध्ये पण येते बारा, म्हणजे बारा घेऊन टाका अधिक. ओके, चला बारा. पुढे येते नऊ, नऊ हे फुटबॉलमध्ये येते आणि हॉकीमध्ये सुद्धा येते नऊ. अधिक हे सात बघा, सात क्रिकेटमध्ये पण येते आणि हॉकीमध्ये पण येते, बरोबर. सगळ्यांची बेरीज करा, नऊ सात सोळा, सोळा बारा अठ्ठावीस, सोळा बारा किती अठ्ठावीस. म्हणजे आपल्याला फक्त दोन खेळांची आवड असणारी मुले, हं? कोणत्याही दोन खेळांची आवड असणारी मुले किती निघले हो? अठ्ठावीस निघलेले आहेत. या पद्धतीने आपण ते काढू शकतो. ओके, फक्त म्हणजे काय करायचं आता बघा, दोन खेळाची हे झालं आपला फुटबॉल आणि हे जर इथं इथं जर आठ आलेलं असेल तर हे चौकोनामध्ये आले, म्हणजे हे क्रिकेटमध्ये क्रिकेटमध्ये पण येईल आणि फुटबॉलमध्ये सुद्धा येईल, म्हणजे हे आठ आपण त्या पद्धतीने संख्या घेतलेली आहे. पुढे बघा, पुढला प्रश्न आपल्याला दिला बघा नऊ नंबरचा, तीनही खेळांची आवड असणारी मुले किती? ओके, तीनही, क्रिकेट पण आवडतंय, फुटबॉल बी आवडतंय आणि हॉकी पण आवडतंय. तर इथे बघा हे चार फक्त इथे बघा चार हे क्रिकेटमध्ये पण आले, फुटबॉलमध्ये पण आले आणि हॉकीमध्ये, म्हणजे त्रिकोणामध्ये सुद्धा आहे ते, वर्तुळामध्ये सुद्धा आहे आणि चौकोनामध्ये सुद्धा आहे. म्हणजे आपल्याला अं, नवव्या प्रश्नाचं तिन्ही खेळ आवडणारी मुला मुले किती निघणार आहेत? आपल्याला मुले चार निघणार आहे. ओके, ते सगळ्यांमध्ये आहे. हे चार मुले मुलांना क्रिकेट पण आवडतंय, फुटबॉल बी आवडतंय आणि हॉकी सुद्धा आवडत आहे. पुढे बघा दहा नंबरचा प्रश्न, तीन नंबर नऊ नंबरचा प्रश्न, तिन्ही खेळांची आवड असणारी मुले झाले किती? चार निघले. पुढे दहा नंबरचा प्रश्न आपण घेतो, क्रिकेट व फुटबॉल खेळायला आवड आवडते पण हॉकी आवडत नाही अशी मुले किती? क्रिकेट व फुटबॉल, हा क्रिकेट व फुटबॉल खेळायला आवडते पण हॉकी आवडत नाही, फुटबॉल व क्रिकेट. आता फुटबॉल फुटबॉल व क्रिकेट आवडतो पण हॉकी आवडत नाही. आता दोन्ही खेळ आवडणारी मुले कोणकोणते येणार बघा, एक फक्त बारा येणार, कारण की बारा हे व-, वर्तुळात आहे आणि चौकोनात सुद्धा आहे, म्हणजे क्रिकेट व फुटबॉल. पण काय आवडत नाही हो? हॉकी. म्हणजे त्रिकोणात आलेल्या संख्या घ्यायच्या नाही, काय त्रिकोणात आलेल्या संख्या घ्यायच्या नाही. मग आपल्याला दोन्ही पण आलेल्या पाहिजे संख्या, क्रिकेटमध्ये पण आणि फुटबॉल, कारण की क्रिकेट आणि फुटबॉल म्हणते आपल्याला क्रिकेट आणि फुटबॉल आवडणारी मुले, पण त्यांना काय आवडत नाही तर हॉकी हा खेळ आवडत नाही. मग दोन्हीत बी असणारी संख्या कोणती तर बारा. सर्कलामध्ये पण वर्तुळामध्ये सुद्धा आणि चौकोनामध्ये सुद्धा कोणती संख्या आहे? बारा ही संख्या आहे, कारण की चौकोनाला आपण क्रिकेट मानले आणि वर्तुळाला आपण फुटबॉल मानले, म्हणून बारा ही संख्या. पुढल्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर भेटेल बारा. एकदम सोपं आहे बघा पोरांनो, एकदम सोपं आहे, फक्त प्रॉपरली लक्ष देणं गरजेचं आहे. पुढे बघा आता प्रश्न क्रमांक अकरा दिला आपल्याला. ओके, फुटबॉल व हॉकी खेळायला आवडते पण क्रिकेट आवडत नाही अशी मुले किती? फुटबॉल व हॉकी खेळायला आवडते पण क्रिकेट आवडत नाही अशी मुले किती? ओके, क्रिकेट आवडत नाही त्यांना. आता प्रश्नवरती तुम्हाला दिसत असेल, क्रिकेट सोडून द्या, हॉकी आणि फुटबॉल फक्त नऊ मुलांना आवडतो, कारण की नऊ, अ, त्रिकोणामध्ये नऊ आहे आणि सर्कलमध्ये सुद्धा नऊ आहे, म्हणून तुम्हाला अकराव्या प्रश्नाचं उत्तर भेटेल बघा नऊ. अकराव्या प्रश्नाचं उत्तर किती भेटणार आहे? नऊ ही संख्या मिळणार आहे. लास्ट प्रश्न आपले, सॉरी अजून दोन आहेत, हॉकी व क्रिकेट. ओके, प्रश्नवरती तुम्हाला दिसत असेल हॉकी व क्रिकेट खेळाची आवड आहे पण फुटबॉल आवडत नाही. हॉकी व क्रिकेट खेळाची आवड आहे पण फुटबॉल आवडत नाही. आता हॉकी व क्रिकेट, आता हॉकी आणि क्रिकेट चौकोन आणि वर्तुळामध्ये संख्या कोणती आली? चौकोन आणि, अ, एक मिनिट, हा झालाय का आपला हॉकी व क्रिकेट, हॉकी व क्रिकेट एकच मिनिट, याचं उत्तर आहे बघा, हा होय हॉकी. आता हॉकी कशाला धरले आपण? त्रिकोणाला धरला. हॉकी आणि क्रिकेट, फक्त आपल्याला फुटबॉल आवडत नाही. फुटबॉल मग सर्कलात जे आल-, संख्या आल्या तर घ्यायचं नाही. चौकोन आणि त्रिकोणात आल्या का कोणत्या आली हो? सात आली. म्हणजे याचं उत्तर तुम्हाला भेटेल बघा किती प्रश्नाचं, बाराव्या प्रश्नाचं सात हे उत्तर मिळेल तुम्हाला. बाराव्या प्रश्नाचं सात वरती तुम्हाला प्रश्न दिसत असेल, हॉकी व क्रिकेट खेळाची आवड आहे पण फुटबॉल आवडत नाही अशी मुले किती? फुटबॉल म्हणजे हा वर्तुळ आहे, वर्तुळाबाहेरील संख्या एकोणतीस सतरा आहे, पण एकोणतीस हॉकीमध्ये येते का त्रिकोणात? नाही, फक्त सात येते क्रिकेटमध्ये पण आणि हॉकीमध्ये पण. सात मुलांना काय आवडतंय? हॉकी आणि क्रिकेट, पण फुटबॉल आवडत नाही. लास्ट प्रश्न आपला तेरा नंबरचा, एकूण किती विद्यार्थ्यांची माहिती या उदाहरणात दिलेली आहे?
या उदाहरणात एकूण किती विद्यार्थ्यांची माहिती या उदाहरणात दिलेली आहे. सगळे, अ, मुले काउंट करा बघा किती, सतरा अधिक, अ, एकोणतीस अधिक एकवीस अधिक बारा अधिक नऊ अधिक सात अधिक चार बरोबर नव्याण्णव. सर्व मुले किती दिलेले आहेत आपल्याला नव्याण्णव. सगळ्या अंकांची बेरीज करा, नव्याण्णव तुम्हाला मिळेल. काही जर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येऊ द्या, वेन डायग्राममध्ये तुम्हाला जेवढे प्रश्न दिलेत प्रश्न डबल एकदा पहा आणि आकृती एकदा नीट पाहून घ्या. ओके, जोपर्यंत तुम्हाला आकृती समजणार नाही हा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला समजणार नाही. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला तुमचं मनापासून पुन्हा एकदा मी अनंत सर तुमचं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जर काही अडचण असेल तर कमेंट करून सांगा. माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला परत एकदा मी सांगतो, गेलेल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगतो. व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करू शकता, कॉल करायचा नाही. व्हॉट्सअप व्हॉट्सअप नक्कीच करा तुम्हाला काही जर अडचण येत असेल तर. एन एम एस असो, नवोदय असो किंवा स्कॉलरशिप परीक्षा असो, वेन डायग्रामवरती शंभर टक्के तुम्हाला प्रश्न विचारला जातो. व्हॉट्सअप नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन ऐंशी नव्याण्णव सोळा. डबल एकदा सांगतो, पंच्याण्णव झिरो तीन ऐंशी नव्याण्णव सोळा. इथेच थांबण्याची वेळ झाली आहे. पुन्हा भेटूया अशा ट्रिकने वेन डायग्रामवरच. तोपर्यंत धन्यवाद.